संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण चांगलंच गाजताना दिसतंय. त्याच प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगलंच गाजलं. मग वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे अगदी निकटचे संबंध आहे आणि ते संबंध देखील संपूर्ण महाराष्ट्रात चांगलेच गाजले. मग आता धनंजय मुंडे यांच्यावर काही कारवाई का होत नाही? धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची संपूर्ण महाराष्ट्रात मागणी होत आहे. अगदी त्यांच्याच पक्षाचे अनेक नेते असतील किंवा विरोधी पक्ष नेते असतील किंवा जेही आंदोलनं आणि आक्रोश मोर्चे निघाली त्या मोर्चातनं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी व्हायला लागली. मग या मागणीकडे मुख्यमंत्री का लक्ष देत नाही? मुख्यमंत्री आणि धनंजय मुंडे यांचे देखील निकटचे संबंध आहे अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगायला लागली. चला तर मग जाणून घेऊया महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांचे संबंध किती घनिष्ठ आहे आणि किती आधीपासून आहे. तेव्हा नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. राजकीय विश्लेषकांच्या मते देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांची अत्यंत घनिष्ठ मैत्री आहे. धनंजय मुंडे आणि फडणवीस यांच्या राजकारणाचा अभ्यास करणारे मुक्त पत्रकार अनिरुद्ध जोशी असं सांगतात की राजकीय पटलावर मुंडे फडणवीस विरोधात दिसत असले तरी ते मित्र म्हणून एकमेकांच्या अत्यंत जवळचे होते. गोपीनाथ मुंडे विधानसभेत असताना देवेंद्र फडणवीस त्यांच्या अगदी जवळचे होते. विधानसभेत एखाद्या विषयावर महत्त्वाची नोट बनवण्यासाठी, माहिती देण्यासाठी फडणवीस कायम गोपीनाथ मुंडेंच्या सोबत राहायचे. धनंजय मुंडे गोपीनाथ मुंडेंच्याच कुटुंबातील, त्यामुळे गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत ते कायम राहायचे. तेव्हापासून मुंडे फडणवीस एकमेकांची चांगली शैली ओळखतात. 1990च्या दशकात देवेंद्र फडणवीस यांनी राजकीय कारकिर्दी सुरू केली. वयाच्या 27व्या वर्षी 1997 मध्ये फडणवीस पहिल्यांदा महापौर बनले. त्यानंतर 2 वर्षात त्यांनी विधानसभेची पहिली निवडणूक लढवली. परळीच्या स्थानिक राजकारणाचा अभ्यास असलेल्या कैलास तांदळे यांनी असं सांगितलं की युवा मोर्चात फडणवीस मुंडे एकत्र काम करायचे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस अनेक वेळा नागपूरहून परळीला सातत्यानं येत होते. तेव्हापासून दोघांमध्ये चांगला संपर्क आहे. तसेच फडणवीसांचा महापौर ते आमदार होण्याचा प्रवास हा परळीतूनच सुरू झाला असं म्हटलं तरी ते अयोग्य ठरणार नाही. युवा मोर्चा सहकारी असल्याने धनंजय मुंडेंनी विधानसभेसाठी देवेंद्र फडणवीसांचं नाव अगदी लावून धरलं होतं. फडणवीसांना तिकीट मिळण्यात मुंडेंनी महत्त्वाची भूमिका बजावली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद भाजप युवा मोर्चाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांनी राजकारणात पहिल्यांदा पाऊल ठेवलं. धनंजय मुंडे देखील भाजपच्या संघटनांमधूनच युवा मोर्चाचे पदाधिकारी बनले. धनंजय मुंडे यांच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा गोपीनाथ मुंडे सोबत चांगला कनेक्ट झाला. तर अनिरुद्ध जोशी असं म्हणतात की मुंडे फडणवीस घराण्यात घरचे संबंध आहे.
मुंबईत आल्यानंतर देवेंद्र फडणवीस गोपीनाथ मुंडे यांच्याच घरी राहायचे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी कार्यालयात 31 डिसेंबर रोजी शरण आले. सीआयडी कार्यालयातच त्यांची प्राथमिक चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना केजला पाठवण्यात आलं. या प्रकरणातील इतर आरोपींनाही अटक करण्यात आली. मात्र सगळ्यात जास्त चर्चा होते ते खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांची. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असल्याने विरोधी पक्षातील नेत्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर कधी नाव घेऊन तर कधी नाव न घेता टीका केल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी असं म्हटलं की राज्यात सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. एका सरपंचाला उचलून नेलं जातं आणि त्याचा खून केला जातो. वाल्मिक कराड या सर्व प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे. वाल्मिक कराडच्या मागे कोण आहे हे सर्वांना माहिती आहे. ज्या नेत्याचं पाठबळ या प्रकरणातील आरोपींना असल्याचं बोललं जातंय त्याच नेत्याला या राज्यात मंत्रिपद दिलं जातं. वाल्मिक कराड यांना धनंजय मुंडे यांचं संरक्षण असल्याचा आरोप बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील केला. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्याच पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी असं म्हटलं की पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंना पालकमंत्री पद भाड्याने दिलं आणि तेच पद परत वाल्मिक कराडला देखील दिलं होतं का, असाच एकंदरीत प्रश्न त्यांनी उपस्थित केला. यावर ज्येष्ठ पत्रकार सुधीर सूर्यवंशी असं म्हणतात की महाराष्ट्रातील नेत्यांवर याआधी देखील भ्रष्टाचार आणि इतर आरोप झाले आहेत. या प्रकरणात मात्र आधी अपहरण, खंडणी आणि हत्या झालेली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजकीय प्रतिमेवर याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. खरं तर धनंजय मुंडे यांनीच राजीनामा देऊन या प्रकरणापासून लांब राहायला होतं. मात्र त्यांचा राजीनामा न घेऊन त्यांच्या विरोधकांनी त्यांच्यावर कुरघोडी केली असल्याचं दिसून येतंय. सुधीर सूर्यवंशी पुढे असंही म्हणाले की अजित पवार यांनी या प्रकरणात काहीच न बोलून स्वतःचं नुकसान करून घेतलंय. त्यांच्या नेतृत्वावरच या निमित्तानं प्रश्नचिन्ह उभं आहे. दुसरीकडे काहीसा असाही अंदाज लावला जातोय की धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्र्यांच्या जुन्या मैत्रीमुळे मुंडे यांना मदत झालेली आहे. मात्र या उलट धनंजय मुंडे यांचा राजीनामा न घेऊन त्यांच्या राजकीय प्रतिमेचं मोठं नुकसान करण्याचा प्रयत्न होतोय का, हे तपासलं पाहिजे. खरं तर भाजपने ज्या ओबीसी मताच्या जोरावर राज्यात एवढा मोठा विजय मिळवला त्या समाजातील नेत्यांना अशा पद्धतीने अडचणीत आणून त्यांचा प्रभाव कमी करण्याचा हा प्रयत्न असू शकतो. भाजपला या समाजाची मते हवी आहेत, पण या समाजाचा मोठा जनाधार असलेला एकही नेता राज्यात उदयास यावा असं त्यांना वाटत नाही काय, अशी देखील शंका उपस्थित केली जाते. या सगळ्या आरोपांना उत्तर देताना धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड हे त्यांचे सहकारी असल्याचं मात्र कबूल केलंय.
यासोबतच माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात सीआयडीची चौकशी लावलेली आहे. या प्रकरणात त्यांचा कुठेही संबंध नसल्याचं देखील मुंडे यांनी स्पष्ट केलंय. धनंजय मुंडे यांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदापासून त्यांना लांब राहावं लागेल असं चित्र एकंदरीत पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी 6 डिसेंबरच्या संध्याकाळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटी देखील घेतल्या. या भेटीनंतर धनंजय मुंडे मंत्रिपदाचा राजीनामा देऊ शकतात की काय अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात रंगायला लागली. मात्र धनंजय मुंडे यांनी कुठल्याही पद्धतीचा राजीनामा दिला नाही असंच एकंदरीत माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. परंतु संपूर्ण महाराष्ट्रात फक्त एकच सूर लावला जातोय की धनंजय मुंडे यांच्यावर कोणतीही कारवाई का होत नाही किंवा धनंजय मुंडे यांच्या बाबतीत फडणवीस का बोलत नाही, कारण त्यांचे दोघांचे मैत्रीचे संबंध आहे अशी चर्चा एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात होताना दिसत आहे. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराड हा इतके दिवस फरार होता, त्यामागे कुठेतरी धनंजय मुंडे यांचा हात असेल का? किंवा या बाबतीत धनंजय मुंडे या संपूर्ण हत्या प्रकरणात किंवा खंडणीच्या प्रकरणात धनंजय मुंडे यांची देखील काही भूमिका असेल का, किंवा ते संपूर्णपणे निर्दोष असतील? याबद्दल तुम्ही एक नागरिक म्हणून काय विचार करता हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.